ठाण्यात महाविकास आघाडी आणि मनसेचा एकत्र दीपोत्सव. uddhav thackeray आणि मनसे प्रमुख raj thackeray यांच्या मनोमिलनाच्या राजकीय चर्चा सुरू असताना ठाण्यात महाविकास आघाडी आणि मनसेने एकत्र दीपोत्सव साजरा केलाय. या दीपोत्सवाचे आयोजन महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलं होतं. दीपोत्सवात मनसेच्या सहभागामुळे ठाण्यात राजकारणात चर्चांना उधाण आलंय. ठाण्यात मागील काही दिवसांपासून महायुतीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये विस्तव जात नसताना दुसरीकडे महाविकास आघाडी आणि मनसेमध्ये मनोमिलन सुरू झाले आहे. ठाण्यातील पाचपाखाडी गणेशवाडी येथील श्री तुळजाभवानी मंदिरात दिवाळी निमित्ताने आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दीपोत्सव आयोजित केला होता. खड्डे, पाणी समस्या आणि ठाणे महापालिकेत भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करत ठाकरे गट आणि मनसेने नुकताच एक मोर्चा काढला होता. या मोर्चात महाविकास आघाडी आणि मनसेचे काही नेते सहभागी झाले होते. सोबतच त्यामुळे या सणाच्या काळात आता राजकीय वादाच्या चर्चा दिसून येत आहेत, अशी चर्चा आता सर्वत्रच पसरली आहे.